नमस्कार, Rajani Kalbhor Kitchen मी Rajani Kalbhor आपले स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत साबुदाणा खिचडी. खिचडी तुम्ही उपवासालाही खाऊ शकता किंवा एखाद्या दिवशी नाश्त्यालाही बनवू शकता. काही लोकांना खिचडी खूप आवडते, पण खिचडी खाल्ल्यावर त्रास होतो म्हणून ते खिचडी खात नाही. अशा लोकांनी जर शेंगदाण्याच्या आमटी बरोबर खिचडी खाल्ली तर त्यांना काही त्रास होणार नाही. आज आपण खिचडीच्या रेसिपी सोबत शेंगदाण्याची आमटी कशी बनवायची हेही पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अगोदर आपण बटाटा घालून शेंगदाण्याची आमटी बनवून घेऊ. आमटीसाठी लागणारे साहित्य: 1 उकडलेला बटाटा, 1 वाटी भाजून साल काढलेले शेंगदाणे, 5-6 हिरव्या मिरच्या, शेंगदाण्याचे तेल किंवा तूप, चवीनुसार मीठ, गरजेनुसार पाणी. मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्यांचे तुकडे, भाजलेले शेंगदाणे, थोडे पाणी टाकून बारीक वाटून घ्यायचे. गॅसवर कढई ठेवायची. कढई गरम झाली की त्यात 2 चमचे तूप टाकायचे. तुम्ही शेंगदाणा तेलही वापरू शकता. उकडलेला बटाटा टाकायचा. तुपावर बटाटा थोडा परतून घ्यायचा. त्यावर शेंगदाणा मिरच्यांचे वाटण टाकायचे, तेही छान परतून घ्यायचे. तुम्हाला जर शेंगदाण्याच्या आमटीत बटाटा आवडत नसेल तर तो नाही टाकला तरी चालेल. 2-3 मिनिट वाटण असेच परतत राहायचे. मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून भांडे धुवून घ्यायचे, म्हणजे भांड्याला लागलेले वाटण वाया जाणार नाही. गरजेनुसार आमटीत पाणी टाकायचे. चवीनुसार मीठ टाकायचे. आमटीला चांगली उकळी येऊ द्यायची. आमटीला उकळी आल्यावर गॅस कमी करायचा व 5 ते 6 मिनिट आमटी चांगली उकळू द्यायची. 6 ते 7 मिनिट होऊन गेलेत, आमटी उकळत होती. आता आपण गॅस बंद करू. इथं आपली शेंगदाण्याची आमटी तयार आहे. आता आपण खिचडी बनवून घेऊ. खिचडीसाठी लागणारे साहित्य पाहूया. भिजवलेला साबुदाणा. साबुदाणा निवडून 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे त्यातील सगळे स्टार्च निघून जातील. त्यानंतर साबुदाण्याच्या वर अर्धा इंच इतके पाणी ठेवायचे आणि साबुदाणा 6 ते 7 तास भिजत ठेवायचा, म्हणजे छान भिजतो. शेंगदाण्याचा कूट. शेंगदाणा छान खरपूस भाजून त्याची साल काढून मध्यम आकाराचा कूट करायचा.
जास्त बारीक किंवा जास्त मोठा नाही करायचा. उकडलेला बटाटा, आपण येथे 3 बटाटे उकडून घेतले होते. त्यातील एक बटाटा आमटीमध्ये टाकला व 2 बटाटे येथे खिचडीसाठी घेतले. त्याच्या बेताच्या आकाराच्या चौकोनी फोडी करून घ्यायच्या. हिरव्या मिरच्या, बारीक चिरलेल्या मिरच्या खिचडीसाठी व अखंड मिरच्या तळण्यासाठी घेतले. चवीनुसार मीठ, शेंगदाणा तेल किंवा तूप. गॅसवर कढई गरम करायला ठेवायची. कढई गरम झाली की त्यात शेंगदाण्याचे तेल किंवा साजूक तूप टाकायचे. तूप चांगले गरम झाले की त्यात मिरच्या तळून घ्यायच्या, म्हणजे मिरच्या तळण्यासाठी वेगळे तेल किंवा तूप लागणार नाही. मिरच्यांना तळण्या अगोदर मिरच्यांच्या पोटामध्ये उभा कट मारून घ्यायचा, म्हणजे त्या अंगावर उडत नाहीत. मिरच्या छान तळल्या गेल्या की प्लेटमध्ये काढायच्या, वरून थोडे मीठ भुरभुरायचे व अशा वर खाली करायच्या, म्हणजे सगळीकडे मीठ लागते. बारीक चिरलेल्या मिरच्या टाकायच्या. मिरच्या तुम्ही बारीक वाटूनही घालू शकता, पण छोटी मुले खाणार असतील तर मिरच्या चिरूनच घाला, म्हणजे त्या निवडून वेगळ्या करता येतील. तुमच्याकडे जर उपवासाला जिरं खात असतील तर तुम्ही जिरे टाकू शकता. आमच्याकडे उपवासाला जिरं नाही खात म्हणून मी नाही टाकले. मिरच्या परतताना अंगावर उडू नयेत म्हणून अगदी थोडंसं मीठ टाकायचं. आपण खिचडीचा अंदाज घेऊन नंतर मीठ टाकणार आहोत. मिरच्या छान परतल्या, आता साबुदाणा टाकायचा. साबुदाणा तुपावर 2-3 मिनिट तरी परतायचा. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकायचा. साबुदाणा नीट मिक्स करायचा. साबुदाणा खाली लागू नये म्हणून सुरुवातीला एकसारखा हलवत राहायचा. चवीनुसार मीठ टाकायचे. सुरुवातीला मिरच्यांच्या तुकड्यावरही आपण थोडे मीठ टाकले होते म्हणून अंदाजाने मीठ टाकायचे. बटाटा आपण उकडून घेतला आहे, तो सगळ्यात शेवटी साबुदाणा शिजल्यानंतरच टाकायचा. मीठ टाकल्यावर 2 मिनिट खिचडी झाकून ठेवायची. गॅस अगदी मंदच ठेवायचा, म्हणजे मीठ लगेच विरघळते. झाकण काढून खिचडी परत एकदा सगळीकडून हलवून घ्यायची. खिचडी करताना काही वेळा जर साबुदाणा नीट भिजला नसेल तर खिचडी हलवताना थोडे दूध किंवा दुधाची साय टाकायची, म्हणजे खिचडी नीट शिजते व मऊसर होते. खिचडी छान शिजली आहे. आता आपण यामध्ये बटाटा टाकायचा. बटाट्यावरही मी थोडे मीठ टाकले होते. बटाटा टाकल्यावर परत 3 ते 4 मिनिट खिचडी हलवत राहायची.
तुम्ही पाहू शकता प्रत्येक साबुदाणा किती फुललेला आहे, एकमेकांना अजिबातही चिकटत नाही आणि खिचडी खाली अजिबात लागलेली नाही. आता गॅस बंद करायचा. आपली गरमागरम खिचडी, शेंगदाण्याची आमटी, लिंबू, तळलेली हिरवी मिरची खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.